सगळ्यांना नमस्कार. आपल्या कोकण रत्नागिरी sangmeshwar चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो मित्रांनो. आजचा पावसाचा दुसरा दिवस आहे मित्रांनो गावाला, कारण सेम कालसारखं झालं होतं, दिवसभर गरमी आणि आत्ता संध्याकाळी थोडासा हजेरी लावली पावसाने. काही ठिकाणी पाऊस भरपूर पडतोय. आमच्या इकडे खापरेवाडीमध्ये आत्ता थोडा थोडा पाऊस पडायला सुरुवात झाली आणि सगळ्यांची गडबड उडाले की अंगणामध्ये बाहेर आपण मंडप करतो. मंडप करून काही काही ल-, लोकांनी पत्रे टाकलेत, पण काही लोकांचे, अ, कागद, कागद टाकूनच बन-, दरवर्षी बनवलं जातं. आमचं पण सेमच आहे, कागद टाकून आम्ही करतो दरवर्षी. तसेच पुढं मी सुशांतच्या घरी जाणार आहे. सुशांतच्या घरी जाऊन तो खाली सुनील आंबे काढतोय, तर म्हटलं तिथूनच बघूया त्याचं कितपर्यंत आंबे झालेत ते बा-, ते पण दाखवणार आहे तुम्हाला मी. तर हा माझा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. पावसात पावसाळा सुरू झाला आहे, कुठेही प्रवास कराल सुखाचा प्रवास करा, कारण विजांचा कडकडाट असतो, झाडं असतात, वारा असतो, वादळ, त्याच्यामुळे झाडं कुठेही पडू शकतात. प्रवास कराल सगळ्यांनी तर सांभाळून प्रवास करा. पहिल्या पावसांच्या ह्या दोन हजार चोवीसमधील सगळ्यांना शुभेच्छा. कुठेही प्रवास कराल तर सुखाने प्रवास करा, बघून प्रवास करा. आणि हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अशाच माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आवडल्यास माझ्या व्हिडिओ लाईक करत राहा. खूप आपल्याला कोकणामधील परंपरा आहे, लग्नविधी असेल किंवा गणपती उत्सव असेल, अजूनही कुठल्याही विधी असतील, मी तुम्हाला नमन प्रकार असेल, सगळ्या प्रकार तुम्हाला मी व्हिडिओ माझ्या या माझ्या ब्लॉगमधून मी दाखवायचा मी प्रयत्न करणार, तुम्हाला बघत राहा. त्यासाठी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत राहा. मी चाललो आहे आता काकूंच्या वरती घरी. हो
भाजी पण नको आणि होय. पोटी पण नको. खरं आहे तर. आणि यांचं तुरतुर करायला वडू थांबा. आवाज इकडे इकडे असं उचलीत या या बघा.
बघा मित्रांनो, आज पण जोरदार पाऊस येणार आहे. आज पण कालोख केला आहे आणि हे घराच्या पुढे पत्रा टाकलेला नाही आहे, म्हणून हे दरवर्षी कागद टाकावा लागतो. हे बघा, मग हे अंगणामध्ये पूर्ण खड्डे होतात.
इकडे आलाय चांगलं नेल
हे बघा, का कागद टाकायची गडबड झाली, कारण पाऊस आज, आज पण येणारच आहे जोरदार.
हाय व गुतावलेला आहे.
हे बघा, हे सुदर्शनचं घर.
ये ये ता पुढं पुढं. अहो मध्ये मध्ये ह्या झाला नाही आता.
कुठ कुठे झालं, कुठपर्यंत झालं आहे? पुरला काय तेवढा?
हा थोडा वाडा इथे इथेच गुटारला वडा ताणायला लागेल. इथे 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 पुढे लोटा
पाऊस आला मग सगळ्यांची गडबड उडत उडते.
या वडून
काल पण जोरात आला पाऊस, आज पण येणारच आहे पाऊस. हे बघा, हे धनंजयचं घर.
कसं लागेल रे बघ.
हे बघा, सुशांतचं काम झालंय आता. पाऊस आला, सपरी बांधायचे काम चालू झाले यांची.
काय रे बाबा.
हे बघा, हे अरविंदाचं घर. अथर्व, हे पाऊस आहे का तिकडे? हा, हे बघा, हे खोपटी आहे. हे बघा, हे पावसाळ्याची सगळी सोय करून ठेवावी लागते. एवढी लाकडं भरलेली आहेत. हे दीपेश लाकडं आहेत. हे अक्षयचं घर आणि हे धनंजयचं घर.
दाखव दाखव आमचं काय मोडकं तोडकं दाखव थोडं.
हा, पाऊस आला होय. काय करताय काय? वारू झाकून ठेवताय काय? यश कुठे गेला मग? हां, तो खेळा गेला असेल. हां, राख राखणाचा नारळ द्यायला, राखण द्यायला. आहे बघा, सुनील सूर्यदाच्या आंब्यावरती चढलाय, पण आंबे काढतोय. मी पण चढलोय आंब्यावरती. होय, दिवाळी जायचं सासरवाडीत आठ दिवस. हे बघा, बापरे, भयंकर पाऊस पण पडतोय. बारीक बारीक सुरुवात झाली पडायला. मी एक आता धरलाय कॅमेरा आणि एक आता एक आता धरून चढतोय वरती. सुनील, आम्ही एका फांदीवर तिघं राहिलो तर सगळ्या सायली अग अग गेला ग गेला ग.
मला ना सरी
सायली काय करते सायली?
बर तर तुला वलगतो कोण
सायली पळायला लागली बघा.
काय काय
सायलीवरती मी कॅमेरा शूट केला तर पळायला लागली. आणि साक्षी तिकडे साक्षी तिकडे आग घालते. हे बघा बघा हे आता आमच्या वाडीत मला वाटतं दोनच बैल राहिले असतील शिल्लक. नाही तर सगळे वाडीत आमच्या एकही असा बैल नसेल आता किंवा गायी नसतील, फक्त हे दोनच बैल शिल्लक आहेत. हो पाऊस पडतोय आणि हे वर चढलेत अजून. हे वाळू अन्न जमा करतायत पावसामुळे. ए उतरा उतरा पटकन. हे बघा इकडे सुलताच्या अंगणात टाकलेलं आहे, एक कागद टाकलेला आहे खाली, वरती पण आहे आणि खाली कागद पण टाकलाय. ही मंगेदा लाकडं भरते. झाली का नाही?
आणि
हे बघा ही पावसाळ्याच्या आगोटची लाकडं आहेत ही सगळी. हे अशी सोय करून ठेवावी लागते, नाही तर पावसाळ्यामध्ये लाकडं भेटत नाही. हे पोरं इथे खेळत होते, पोरं घरी गेली.
थांब रे ते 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 आणि गुतवला काय तरी तरी ते काय पली नाही काय नाही.
<laughs>
ते ते काय रे?
आ खाली सकलात सुनीताच्या घरची त्यांची पळापळ झाले. हे बघा पाऊस आला पण त्यांनी लाकडं भिजवायची, त्यांनी लाकडं भिजली बघा.
हा बघा, हा सकाळपासून मातीत लोलतोय. काय ना आयान, खरं सांग, होय ना? झुटा झुटा कोण? मैं झुटा? पावसात भिजतोस तू नक्की? ठीक आहे चल. हेच काढताय तो गोदान आहे बघा. अरे उतरा ये बाबा, डेंजर झालंय. काल सुद्धा मित्रांनो हजेरी लावली थोडी पावसाने आणि आज पण लागतोय थोडं थोडं बारीक बारीक पावस. पावसामुळे की थोडं थंड वाटलं. दिवसभर तर त्रासच होता, पण आता थंड वाटतं. झाडं पण किती हिरवी हिरवी गार झाली मित्रांनो. आणि अशा तऱ्हेने मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तोपर्यंत आपण भेटत राहू नेक्स्ट व्हिडिओला. बाय बाय सगळ्यांना. कोकणची माणसं साधी भोळी.